सोनपेठकरांना नमस्कार. सोनपेठ नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस सव्वीसचे सोनपेठ शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार अ, परमेश्वर भैया यांना आपल्याला प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. अ, त्यांची निवडणूक निशाणी आहे शिट्टी. शिट्टी या चिन्हासमोर अ, बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. अ, का विजय करायचा आहे मायबापांनो? कारण आपल्या कुटुंबामध्ये आपले मुलं एक महाविद्यालयीन शिक्षण शिकत आहेत. के जीपासून पी जीपर्यंत हे शिक्षण देण्याचं काम परमेश्वर कदम साहेब करत आहेत. त्यांना जर आपण निवडून दिलं तर इथल्या सोनपेठ आणि सोनपेठच्या पंचक्रोशीतील जे काही गोरगरीब कुटुंब आहेत त्यांच्या मुलांना अ, एक पदवीपर्यंत, अ, पदव्युत्तर पदवीपर्यंत शिक्षण देऊन पुण्या आणि अ, संभाजीनगरसारख्या मोठ्या मोठ्या शहरामध्ये, एम I D सीमध्ये, कंपन्यामध्ये, कारखान्यामध्ये, सरकारी नोकरीमध्ये जॉब मिळवून देणारं जे काही शिक्षण आहे ते आपल्या सोनपेठसारख्या दुर्गम भागामध्ये उपलब्ध करून साहेब देत आहेत. अ, का देत आहेत? कारण आत्तापर्यंत आपण एखाद्या संस्थेचे, एखाद्या महाविद्यालयाचे अध्यक्ष पाहतो, अ, ते फक्त झेंडावंदन करण्यासाठी येतात, परंतु परमेश्वर कदम साहेब चोवीस तास महाविद्यालय आणि श- विद्यालयात आणि शाळेमध्ये उपस्थित असतात आणि त्या ठिकाणी राहून अ, मुलावर, महाविद्यालयातील तरुण तरुणीवर चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळावं यासाठी त्यांचा दृष्टिकोन असतो. हेच आपल्याला अ, जे काही साहेबांचे विचार आणि काम आहे ते सोनपेठला दाखवून द्यायचं आहे. मायबापांनो, सोनपेठमध्ये एक शिक्षणातून आपल्या मुलांना अ, वीस पंचवीस हजाराची नोकरी मिळवून देणारी एक सोर्स, एखादं साधन म्हणजेच महाविद्यालय आहे. म्हणून त्यांना आपल्याला प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. कारण आपलं कुटुंब आपल्या मुलावर आधारलेलं आहे. आज जर सध्याला आपण काही गु- काही आमिषांना जर बळी पडलो तर आपल्या येणाऱ्या पिढीचा ऱ्हास शंभर टक्के होणार आहे. सोनपेठमध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात असो, शिक्षणाच्या संदर्भात असो, इथं असणारे रस्ते, नाल्या, ज्या काही अ, प्रश्न असतील ते मार्गी लावण्यासाठी परमेश्वर कदम साहेबासारखा चेहरा एक अ, सग सर्व गुण संपन्न आणि कसल्याही प्र कसल्याही प्रकरणामध्ये किंवा स्वार्थामध्ये आपल्याला दि दिसत नाही आहे असा असणारा चेहरा जर आपण या ठिकाणी सोनपेठच्या नगरपालिकेच्या नर नगराध्यक्ष पदावर जर अ, ठेवला किंवा तिथं आणला तर शंभर टक्के या सोनपेठचा चेहरा मोहरा अ, त्या ठिकाणी बदलल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी आपल्या सर्व सोनपेठकरांना कळकळीची, तळमळीची विनंती आहे की परमेश्वर कदम साहेबाला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि त्यांची निवडणूक निशाणी आहे शिट्टी. शिट्टी या अ, बटनासमोर आपल्याला, शिट्टी या चिन्हासमोर आपल्याला बटन दाबायचं आहे आणि प्रचंड बहुमताने साहेबांना आपल्याला निवडून आणायचं आहे.
आज ही परिवर्तनाची शेवटची लढाई आहे.
जाऊ दे मग तुमचं काय झालं?
आज जर परिवर्तन आपण नाही केलं तर येणाऱ्या अनेक वर्षापर्यंत हे परिवर्तन होणं शक्य नाही आहे. म्हणून ही निवडणूक सर्व लोकांनी, सोनपेठकरांनी हातात घेणं गरजेचं आहे आणि एक बदल करणं गरजेचं आहे. आणि एवढंच बोलतो आणि सर्वांना पुन्हा एकदा साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करा, त्यांच्या शिट्टी या बटनासमोर बटन दाबा आणि या सोनपेठचा नगराध्यक्ष त्यांना बनवा, अशी सर्वांपुढे एक इच्छा व्यक्त करतो, थांबतो.
येऊ का मध्ये येऊ का मी? जाऊ दे मग, काय कशाला काय.
जय सोनपेठकर.